नमस्कार, मी सविता नरके, प्रॉपर तळेगाव बिझनेस बिलॉंग करते. आपण आज आलो शिरूर तालुक्यामधील धामरी या ठिकाणी. धामरी या ठिकाणी अ, नवनाथ नवनाथ गायकवाड सर आहे, त्यांना आपण गव्हासाठी काही प्रोडक्ट दिलते, तर त्या प्रोडक्टचा त्यांना काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकू.
मी मी नवनाथ गायकवाड.
नमस्कार सर.
सनिक ग्रुपचं जे मी म- ब- औषधं जी घेतली आतापर्यंत, याच्या आधी मी माझा स्वतः गहू केला, पण मला कधीच असा रिझल्ट नाही आला.
हां,
पण आता यांच्याकडून औषधं घेतली, पाच ते सहा हजाराची मी औषधं घेतली. पहिल्यापासून तर स्टार्टिंगपर्यंत सगळे यांचेच औषधं सोडली. एक नंबर मला रिझल्ट आहे. माझ्या बाजूचं बी गहू आहे, पण ते एवढं काय असं म्हणावं असं नाही, पण हा एक नंबर गहू आहे.
पाहू शकता तुम्ही, आठच दिवसाचा या शेजारच्या जो गहू आहे, आठ दिवसाचाच अ, लागणीमध्ये फरक आहे. तर त्या गव्हामध्ये आणि ह्या गव्हामध्ये किती फरक आहे, चुडीमध्ये किती फरक आहे आणि ओंबीमध्ये सरांचं असं म्हणणं आहे की कमीत कमी अ, शंभर अ, दाणे असतील एका ओंबीमध्ये. सर, तुम्हाला काय वाटतंय, प्रोडक्ट लोकांनी वापरायला पाहिजे का नाही?
वापराय पाहिजे लोकांनी, प्रोडक्ट वापराय पाहिजे. याच्यापासून भरपूर फायदा आहे घेण्यासारखा, भरपूर फायदा आहे लोकांना, भरपूर फायदा.
तर पहा मित्रांनो, ऑर्गॅनिक शेती ही काळाची गरज आहे आणि त्याचा असा जबरदस्त सनेज प्रोडक्टचा रिझल्ट आलाय. Wish you health, wealth आणि हॅपीनेस. Thank you.